हे दरवर्षीचं रडगाणं असतं आणि पावसाळ्याच्या आधी खड्डे बुजवले जात नाही ट्रॅफिक पण जाम होतो आणि लोकांच्या एवढ्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या की हे तिन्ही जे फ्लायओव्हर आहेत माजिवडा मानपाडा पाटलीपाडा त्याच्या पुढचा वाटबेळचा आणि त्याच्यामुळे मी दोन दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं की आम्ही दौरा करणार खड्डे बुजवलेत काय नाही ते बघणार आणि आज आम्ही त्या दृष्टीने दौरा केला परंतु घाई गर्दीमध्ये खड्डे बुजवलेले आहेत त्याच्यामुळे पुन्हा जोराचा पाऊस आला की पुन्हा हे सगळं आपल्याला खड्डे पुन्हा त्या ठिकाणी झालेले दिसतील अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे त्याच्यामुळे घाई गर्दीत न बुजवता खरं म्हणजे सहा महिन्यापूर्वी यांनी सांगितलं होतं की नवीन पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि आता काही परत खड्डे पडणार नाहीत परंतु एवढे मोठे खड्डे की ॲक्सिडेंटला निमंत्रण होतं परंतु त्यांना अल्टिमेटम दिल्यानंतर आत्ता खड्डे बुजवायला घेतलेले दिसत आहेत परंतु हवे तेवढे झालेले नाही आहेत आणि दुसरा विषय की वेळोवेळी महापालिका आणि ट्रॅफिकला आम्ही सांगतो आहे की हे मेट्रोचं चा काम चालू आहे निर्णयाळी कामं चालू आहेत सर्व्हिस रोड जे आहेत ते तुम्ही जे मातूर त्या गाड्या वगैरे बाजूला आठवता आणि सर्व्हिस रोडला देखील ट्रॅफिक जाम होतो तर सर्विस रोड मुक्त करण्याच्या दृष्टीने देखील त्यांना आम्ही बघितलं तर हे सर्विस रोड देखील पुन्हा एकदा त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळं गाड्या उभ्या केलेल्या आहेत काही त्या ठिकाणचे जे दुकानदार आहेत त्यांच्या सगळ्या गाड्या आहेत काही गाड्यांचे जे दुकानदार आहेत त्यांच्या गाड्या उभ्या आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावर ताबडतोब कारवाई करावी अन्यथा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करायला लागेल पाऊस